नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण बहुपदी हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण या ठिकाणी सराव संच तीन पॉईंट सहा बघणार आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा सराव संच आहे, कारण दहावीच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग बघूया सराव संच तीन पॉईंट सहा मधला पहिला प्रश्न काय आहे. तर खालील बहुपदींचे अवयव काढा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आता अवयव कसे काढायचे हे आपण आठवी मध्ये पण शिकलेलो आहे. ठीक आहे, तर बघा सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथं देताना आपल्याला बघा इथली म्हणजे सहगुणकांचाही विचार करायचा आहे. तर एक्स वर्गाचा सहगुणक हा दोन आहे, बरोबर आहे, आणि इथला सहगुणक किती आहे, वजा एक आहे. म्हणजेच या ठिकाणी काय झाले बघा, दोन गुणिले वजा एक केलं तर गुणाकार आपला किती आलेला आहे, वजा दोन आलेला आहे. ठीक आहे, आता गुणाकार आपल्याला वजा पाहिजे आहे, पण येणारी बेरीज किंवा वजाबाकी जी म्हणतो ती किती हवी आहे आपल्याला, एक पाहिजे, कारण जिथं सहगुणक देत नाहीत तिथला सहगुणक हा किती असतो, एक असतो. ठीक आहे, त्यामुळे बघा एक चे म्हणजे दोन चे असे अवयव पाडायचे. आता इथं बे के काय झाले, बे झाले, बरोबर आहे. पण या ठिकाणी बघा जर गुणाकारात छोट्या संख्येला जरी वजा चिन्ह दिलं तरी उत्तराला वजा चिन्ह येतं. ठीक आहे, कारण गुणाकाराचा नियम काय आहे, तर एका म्हणजे गुणाकारात एका संख्येला जरी वजा चिन्ह असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं. ठीक आहे, आणि बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम काय असतात, तर मोठ्या संख्येला जे चिन्ह आहे ते काय येतं, उत्तराला येतं. ठीक आहे, आता हे जर नियम तुम्हाला माहिती नसतील तर त्याचाही व्हिडिओ आपण स्पेशली बनवलेले आहेत आणि त्याचीही लिंक गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये आहे, ती तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी बघा दोनातनं एक गेले किती राहतात आपले, एक राहतात. पण दोन गुणिले एक केलं म्हणजे बघा दोन गुणिले वजा एक केलं तर आपल्याला किती मिळणार आहे, वजा दोन. पण दोन वजा एक केलं तर आपल्याला किती मिळणार आहे, एक मिळणार आहे, बरोबर आहे. आता ह्याचाच वापर आपण काय करणार आहे यामध्ये करणार आहे. जिथे एक एक्स आहे तिथे आपण दोन एक्स वजा एक एक्स टाकणार आहे. ठीक आहे, म्हणून बघा दोन एक्स वर्ग इथं आहेत अधिक दोन एक्स वजा एक्स आणि हे वजा एक, म्हणजे ह्याच्या जागेला काय केले, ह्या दोन किमती आपण टाकलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचंय बघा, पहिला दोन आणि दुसरे दोन असे दोन ग्रुप तयार करायचे. ठीक आहे, आता त्या ग्रुपमध्ये जे सामायिक अवयव असतात ते अवयव आपल्याला काय करायचे असतात, बाहेर काढायचे असतात. ठीक आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे बघा या ठिकाणी इथला दोन एक्स बाहेर काढला तर आतमध्ये हा एक्स एक राहील, बरोबर आहे. म्हणजे गुणाकार जर केला तर ह्या दोन्ही संख्या आपल्याला परत मिळायला हव्यात. म्हणजेच म्हणून दोन एक्स बाहेर काढला तर इथला एक एक्स बाहेर गेला होता, एक आतमध्ये राहिला. आता इथले पूर्ण दोन बाहेर गेले होते दोन एक्स, म्हणून आतमध्ये फक्त काय राहिले, अधिक एक राहिले.
या दोघांच्यात सामायिक काढण्यासारखं काय आहे का? नाहीये, म्हणून आपण यातून वजा एक बाहेर काढलं, कारण इथं वजा एक आहे, इथं वजा एक आहे, एक वजा बाहेर काढलं तर आतमध्ये हे एक्स आणि इथं अधिक एक, कारण काय असतं बघा वजा एक नी आतमध्ये गुणलं तर इथं एक्स ला गुणलं तर वजा एक्स झाले, एक गुणिले एक एक आले, गुणाकारात एकाचं चिन्ह जरी वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, म्हणजे परत आपल्याला ह्या संख्या किंवा हीच पदे मिळतात म्हणून. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा एक्स अधिक एक आणि एक्स अधिक एक असा कंस आला, म्हणून तो कंस बाहेर काढला. राहिलं काय तर दोन एक्स वजा एक हा दुसरा कंस राहिलेला आहे. हे आहे आपलं उत्तर. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा इथं बघा इथं किती आहे दोन, इथं किती आहे तीन आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय केले दोन गुणिले वजा तीन केले तर किती आले तीन दोन्ही सहा. आपण गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय गुणाकार वजा सहा आणायचा आहे आणि बेरीज वजाबाकी केली तर इथली मधली संख्या आली पाहिजे, पण गुणाकाराला वजा चिन्ह आहे आणि इकडं काय आहे अधिक चिन्ह आहे, म्हणजे परत एकदा याच पद्धतीने आपल्याला जावं लागेल. तर इथे बघा सहा एक सहा हे जर अवयव पाडले आणि आपण काय केलं तर छोट्या संख्येला वजा चिन्ह दिलं तर आपलं काय होईल अधिक पाच येईल आणि गुणाकार केला तर वजा सहा येईल, बरोबर. म्हणून त्या किमती यामध्ये टाकल्या दोन यम वर्ग अधिक सहा यम वजा एक यम वजा तीन. ठीक आहे, परत दोन दोनचे ग्रुप केले. इथं बघा दोनच्या पाड्यात सहा आहे त्यामुळे दोन बाहेर काढले, इथं यम आहे इथं यम आहे, यम बाहेर काढले, इथला एक यम आतमध्ये राहिला आणि दोन किती जा सहा असतं तर बे त्रिक सहा असतं, म्हणून आतमध्ये अधिक तीन राहिले. आता इथं एक हा एकच सामायिक अवयव असल्यामुळं इथं वजा एक आपण बाहेर काढले, आतमध्ये इथला यम आणि अधिक तीन राहिले, म्हणजेच एम अधिक तीन एम अधिक तीन बाहेर काढले कंसाच्या, तर कंसामध्ये काय राहिलं परत एकदा दोन यम वजा एक या किमती राहिलेल्या आहेत. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नांकडे. त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करा. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, बारा एक्स वर्ग अधिक एकसष्ट एक्स अधिक सत्याहत्तर. थोड्या संख्या मोठ्या आहेत पण काही अवघड नाही. आता पहिल्यांदा आपण काय करतो, ह्या संख्येचा आणि या संख्येचा गुणाकार करतो, म्हणजे बारा गुणिले सत्याहत्तर. आता या ठिकाणी गुणाकार करायचा काही गरज नाही. तर आपण बघा यांचे जर अवयव पडले तर इथं बघा चारित्रिकम बारा होतात आणि सत्याहत्तरचे अवयव काय होतात तर अकरा साती सत्याहत्तर होतात. ठीक आहे, आता या अवयवामधूनच आपण काय करू शकतो, दोन दोनचे ग्रुप्स तयार करू शकतो. जसं की आता बघा चारित्रिकम बारा झाले आणि बारा आणि सत्याहत्तर या दोघांची बेरीज वजाबाकी केली तर एकसष्ट येणार आहे का, तर नाही येणार. ठीक आहे, मग आता दुसरा ग्रुप तयार केला तर अकरा त्रिक तेहतीस झाले आणि सात चौक अठ्ठावीस झाले, बरोबर आहे. तर आता या ठिकाणी बघा किती होतात तेहतीस अधिक अठ्ठावीस, आठ आणि तीन अकरा, हातच्या एक तीन आणि तीन सहा, एकसष्ट झाले, बरोबर आहे. म्हणजे गुणाकार केला तर या संख्येएवढाच येणार आहे आणि बेरीज वजाबाकी केली तर किती येणार आहे, एकसष्ट येणार आहे. ठीक आहे. आता चिन्हांचा विचार केला तर प्रत्येकाला काय आहे या ठिकाणी धनचिन्ह असल्यामुळं इथलं एकाचही चिन्ह बदलणार नाही. म्हणजेच येताना काय येणार आहे बघा आपलं, तर बारा एक्स वर्ग अधिक तेहतीस एक्स अधिक अठ्ठावीस एक्स अधिक सत्याहत्तर. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा तिघा तीनांनी या दोघांनाही भाग जातो म्हणून तीन यातून बाहेर काढले, इथला एक एक्स बाहेर काढलं, आतमध्ये बघा तिन्ही चोक किती आले तर बारा आले, एक एक्स राहिला अधिक तीन एके तीन, तीन एके तीन. आता या ठिकाणी सुद्धा बघितलं तर सात चोक अठ्ठावीस आणि सात एके सात, सात एके सात म्हणजेच यामध्ये सुद्धा सात बाहेर आले तर आतमध्ये बघा सात चोक अठ्ठावीस एक्स राहिले अधिक सात एके सात, सात एके सात या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे. तर आता या ठिकाणी बघा चार एक्स अधिक अकरा, चार एक्स अधिक अकरा म्हणून चार एक्स अधिक अकरा हा एक कंस झाला आणि दुसऱ्या कंसात तीन एक्स अधिक सात म्हणजेच राहिलेल्या संख्या आपण काय करतो लिहून घेतो. ठीक आहे. आता बघा दुसरा, तर यामध्ये बघितलं तर तीन वाय वर्ग वजा दुसरा म्हणजे चौथा प्रश्न आहे हा, तीन वाय वर्ग वजा दोन वाय वजा एक हे आपला प्रश्न आहे. ठीक आहे. आता इथं बघा तीन एके तीन म्हणजे इथं आले आपले वजा तीन, तर वजा तीनचे असे अवयव पडायचे, काय यायला पाहिजे गुणाकार वजा तीन यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर वजा दोन यायला पाहिजे. म्हणजेच अशा वेळेला काय करायचं तर मोठ्या संख्येला वजा चिन्ह द्यायचं, म्हणजे गुणाकाराचं उत्तरही वजा येईल आणि बेरीज वजाबाकी केली तरीही वजाच येईल. ठीक आहे. म्हणजेच आता इथं बघा काय लिहिणार आहे आपण, तीन वाय वर्ग वजा तीन वाय अधिक एक वाय वजा एक. ठीक आहे. यात काय समान आहे, तीन वाय समान आहे म्हणून तीन वाय बाहेर काढले. ठीक आहे. आतमध्ये काय राहिला, इथला वाय राहिला, इथं काहीच नाहीये म्हणून इथं एक घेतलं, काहीच नाही म्हणजे तीन वाय बाहेर काढलं आणि आत गुणलं तर तीन एके तीन येतं म्हणून इथं एक राहिलं. इथं काय आहे बघा एक एक आहे त्यामुळे एक बाहेर काढलं, आतमध्ये वाय वजा एक आले म्हणजेच वाय वजा एक हा एक कंस झाला आणि तीन वाय अधिक एक हा एक कंस या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे. आता पाचवा प्रश्न जो की सर्वांना अवघड वाटतो पण तो ऍक्च्युअली मध्ये अवघड नाही. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा पाचवा प्रश्न आहे आणि पाचव्या प्रश्नाचे अवयव जर पाडायचे झाले तर इथे किती आहे आपले, तर करणी तीन गुणिले करणी तीन. ज्या वेळेला दोन करण्यांचा गुणाकार करतो आणि आतमध्ये समान संख्या असते त्यावेळेला काय होतं तर ऍक्च्युअल मध्ये असं होतं की हा करणी आणि इथं काय होतं तीनचा वर्ग, म्हणजे वर्गाला करणी हे काय होतं निघून जातं आणि राहतं फक्त काय ती संख्या, म्हणून आपण डायरेक्टली काय करू शकतो ती संख्या त्या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे.
आता तीनचे असे अवयव पाडायचे आहेत की गुणाकार तीन आला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर चार यायला हवी, म्हणून या ठिकाणी बघा तीन एके तीन झाले. ठीक आहे, आणि दोघांना धनचिन्ह येणार आहे, म्हणजे तिथं बघा करणी तीन एक्स वर्ग, ठीक आहे, अधिक तीन एक्स अधिक एक एक्स अधिक करणी तीन, परत तीन तीन दोन दोनचे ग्रुप्स तयार केले. ठीक आहे, तर यामध्ये बघा तीन म्हणजेच काय असणार आहे आपलं, तर करणी तीन करणी तीन. आता ह्यातला एक करणी तीन बाहेर गेला तर आतमध्ये कंसात काय राहणार आहे बघा इथं, तर इथला करणी तीन एक्स बाहेर आला म्हणून एक एक्स आत राहिला, इथला करणी तीन करणी तीन होतं त्यामुळे इथं फक्त करणी तीन राहिले का, तर या करणी तीनला ह्याला गुणलं तर तीन येणार आहे आणि हा एक्स म्हणून. ठीक आहे, इथं काय आहे का नाहीये म्हणून हे असंच ठेवलं आणि अधिक एक्स करणी तीन आले. ठीक आहे, आता बघा परत एकदा काय असणार आहे उत्तर आपलं, तर समान जे कंस आहेत ते पहिला लिहून घ्या. एक्स अधिक करणी तीन झाले आणि दुसऱ्या कंसात काय येणार आहे तर करणी तीन एक्स अधिक एक या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न. आता या ठिकाणी बघा एक छेद दोन गुणिले चार केलं तर काय येतं बघा, एक छेद दोन गुणिले चार. याच्यासाठी अजून एक पद्धत आहे पण ती आता नाही वापरायची, नववी दहावी मध्ये वापरायची आहे. बे के बे, बे दोन्ही चार म्हणजे दोन राहिले. आता दोनचे असे अवयव पाडाय-, पाडायचे आहेत ज्यांची बेरीज वजाबाकी ही किती आली पाहिजे, वजा तीन यायला पाहिजे. मग समजा वजा दोन आणि वजा एक केलं तर या ठिकाणी वजा तीन येतं, पण गुणाकारात दोघांचे चिन्ह वजा असतील तर येणारं उत्तर धन असतं. ठीक आहे, म्हणून ते आपण वापरू शकतो. आता या ठिकाणी बघा एक छेद दोन एक्स वर्ग हे असेच राहिले. ठीक आहे, वजा दोन एक्स वजा एक एक्स आणि अधिक चार. ठीक आहे, इथं बघा एक छेद दोन आहे, इथं किती आहे दोन आहे, बरोबर आहे. मग आता आपण एक काम करू शकतो, या दोघांच्यातला एक छेद दोन एक्स बाहेर काढला तर आतमध्ये बघा हा एक्स राहील. ठीक आहे, आणि वजा आता इथले बघा आपण काय केलेत एक छेद दोन बाहेर काढलेत, पण आतमध्ये किती लागतील आपल्याला तर चार लागतील, कारण इथे बघा बे के बे बे दोन्ही चार म्हणजे इथलं उत्तर किती येऊ शकतं त्यावेळेला दोन येऊ शकतं, बरोबर आहे. म्हणून आपण या ठिकाणी काय केलेलं इथं चार लिहिले. ठीक आहे, वजा हे बाहेर काढलं एक, आतमध्ये काय राहिलं एक्स वजा चार राहिले. ठीक आहे, कारण इथला एक बाहेर काढला, इथला एक्स धन झाला आणि हे काय झालं ऋण चार झाले. आता हे दोन समान ब्रॅकेट आलेले आहेत, कंस आलेले आहेत, म्हणून एक्स वजा चार हे एका कंसात आले आणि दुसऱ्या कंसात एक छेद दोन एक्स वजा एक हे दुसऱ्या कंसात आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला सराव संच तीन पॉईंट सहा मधला पहिला प्रश्न. आता जो दुसरा प्रश्न आहे तो आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तोवर आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा, तुमच्या मित्रांनाही शेअर करत राहा. त्याच पद्धतीने तुम्ही जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत किंवा लाईव्ह नोटिफिकेशन असतील ती लवकरात लवकर तुमच्याजवळ पोहोचेल. ठीक आहे, आणि त्याचप्रमाणे अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.